एक गोष्ट कशी, बाय the way, हे आहे ते गिफ्ट फ्रॉम मुंबई इंडियन्स.
तर यंदाचा उन्हाळा हा सगळ्यांनाच तुम्हाला माहिती आहे की किती भयंकर होता. म्हणजे एवढा यावर्षी जेवढं ऊन पडलं तेवढं तर कुठल्याच वर्षी पडलं नव्हतं असं वाटतं मला. आणि हा उन्हाळा खरं तर एप्रिल मेपासून नाही, फेब्रुवारी मार्चपासूनच चालू झाला होता. आणि त्यामुळे माझी स्किन मला एवढी डल वाटत होती की मला काय करू ते कळत नव्हतं. म्हणजे इवन शरदसुद्धा ऑफिसमधून आल्यावरती मला कधीतरी विचारायचं की तुझा चेहरा असा का दिसतो? तर खूप विचार केल्यावरती मला कळलं की सततच्या उन्हात फिरण्यामुळे आणि पोल्युशनमुळे माझ्या स्किनवरती तो अफेक्ट झाला होता. तर मी सोल्युशन बघत होती की मी चेहऱ्याला काय लावू त्यामुळे माझा चेहरा जरा रिफ्रेशिंग वाटेल. आणि तेव्हाच माझ्या मैत्रिणीने मला एक सोल्युशन सजेस्ट केलं आणि तेच सोल्युशन जे मी गेल्या दोन तीन महिन्यापासून यूज करते आणि मला अगदी छान वाटतं आहे माझ्या स्किनमध्ये. म्हणजे तुम्ही बघतायत आता बोईसरला आल्यापासून जे आम्ही केवढी मजा केली माहेरी सगळ्या बहिणींनी मिळून, ते रंजिताताईच्या आणि श्रद्धाताईच्या ब्लॉग्समध्ये तुम्ही बघितलं. तर एवढं उन्हात फिरणं, इकडे तिकडे जाणं, मजा मस्ती करणं, हे सगळं करूनसुद्धा माझी स्किन एवढी रिफ्रेशिंग तुम्हाला का दिसते त्याचं रिझन म्हणजेच हे त्या मैत्रिणीने सजेस्ट केलेलं सोल्युशन आहे. तर ते सोल्युशन म्हणजेच क्युअर स्किन. तर क्युअर स्किन काय आहे? क्युअर स्किन हे एक डर्मटोलॉजिस्ट ॲप्लिकेशन आहे जे इन्स्टॉल करून तुम्ही तुमचे स्किन प्रॉब्लेम्स आणि हेअर प्रॉब्लेम्स डर्मेटोलॉजिस्टला, प्रोफेशनल डॉक्टर्सला सजेस्ट करून त्यांच्याकडून तुम्ही कन्सल्ट करून आपले हे प्रॉब्लेम्स बरे करू शकता. आणि ही जी किट आहे ती मला फक्त पंधराशे रुपयामध्ये मिळालेली आहे. तर तुम्ही म्हणाल पंधराशे जास्त नाही आहेत का? तर बिलकुल पण नाही, कारण याच्यामध्ये तुम्हाला प्रोडक्ट्स चार्ज आहे, डिलिव्हरी चार्जेस आहे, डॉक्टरची कन्सल्टिंग फीज आहे आणि हो त्याच्यासोबतच जे रेग्युलर फॉलोअप आहे त्याचेसुद्धा चार्जेस या पंधराशेमध्येच इन्क्लुडेड आहेत. तर एवढं सगळं आपल्याला फक्त पंधराशे रुपयामध्येच मिळणार आहे. तर या सगळ्या प्रोडक्ट्स जे आहेत आपल्याला मिळणारे ते सगळे तुम्हाला आरामात दोन ते अडीच महिने पुरतात. आणि त्यासोबतच तुम्हाला प्रॉपर डाएटसुद्धा ते जे डॉक्टर्स आहेत ते सजेस्ट करणार. मध्ये प्रोडक्ट्स वापरत असताना तुम्हाला काही क्वेरीज असतील, त्या तुम्हाला जर विचारायचे असतील, तुमचे काही प्रश्न विचारायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही ऑनलाईन डॉक्टरांसोबत डिस्कस करू शकता. प्रत्येक वीस दिवसांनी डॉक्टर्सचं फ्री फॉलोअप येईल, ज्याच्यामध्ये ते तुम्हाला तुमच्या रिझल्ट्सबद्दल जाणून घेतील.
तर नॉर्मली आपण बाहेर जेव्हा एखाद्या डॉक्टरकडे जातो स्किन रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील तेव्हा, तर ते काय करतात, आपल्याला प्रत्येक व्हिजिटचा चार्ज द्यावा लागतो. पण इथे तसं काहीच नाही आहे, कारण प्रत्येक फॉलोअपचे जे चार्जेस आहेत ते सुद्धा या पंधराशे रुपयाच्या किटमध्येच इन्क्लुडेड आहेत. तर नक्कीच तुम्हाला जर हेअर्स प्रॉब्लेम आणि स्किन प्रॉब्लेम्स असतील आणि ते तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतील आणि प्रोफेशनल डॉक्टर्सकडून तुम्हाला जर कन्सल्टेशन हवं असेल तर नक्कीच मी तुम्हाला हे ॲप्लिकेशन सजेस्ट करेल, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचे हेअर आणि स्किन प्रॉब्लेम्स डिस्कस करून त्याच्यावरती अगदी प्रॉपर असा सॉल्युशन मिळवू शकता.
तर माझ्या या किटमध्ये मला जे फेस वॉश मिळालेलं आहे ते हे आहे, जे मी डेली यूज करते आणि आता मी तुम्हाला हेच यूज करून दाखवणार आहे. असं फोम बेस्ड फे फेस वॉश येत आहे, जे की तुमचा चेहरा ओला करून तुमचा चेहरा ओला करून तुम्हाला फिंगर्सने लावायचं आहे. जवळ ये. आणि हा फेस वॉश केल्यानंतरचा ग्लो तुम्ही बघताय, इन्स्टंट ग्लो आलाय. आणि हे फेस वॉश मी डेली यूज करते.
तुम्ही आता व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं की फेस वॉश केल्या आधीचा आणि फेस वॉश केल्यानंतरचा माझा चेहरा किती उजळून आला आणि एवढा उन्हामध्ये माझं फिरणं असतानासुद्धा माझी स्किन मला रिफ्रेशिंग करायला हे प्रॉडक्ट्स खूप मदत करतात. तर तुम्हीसुद्धा नक्कीच तुम्हाला असा कुठला स्किनचा प्रॉब्लेम असेल तर क्युअर स्किन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही तुमचा हा प्रॉब्लेम्स कायमचा मिटवू शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, नक्की जाऊन तुम्ही ती चेक करा आणि तुमचा हेअर किंवा स्किन रिलेटेड प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the Maharashtrian couple. आणि माझ्याबरोबर माझा कॅमेरामॅन आहे कृतिका बेंटल बडेकर. अं, तर बऱ्याच दिवसापासून मला काहीतरी दाखवायचं होतं, ते अं, त्याची त्याची स्टोरी पण सांगतो. अं, तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल, कोकणातले बरेच अं, मोठे मोठे युट्यूबर्स आहे, ते कोकणी टी शर्ट प्रमोट करतात. म्हणजे ते स्लोगन येतं ना काही पण. तर मी I think दोन तीन ब्रँडला अप्रोच केलं होतं की अं, जर तुम्ही मला थोडं म्हणजे मला पण एक टी शर्ट स्पॉन्सर केलं तर मला पण रील will करता येईल. तर बऱ्याच जणांनी मला सांगितलं, मग तुमचं कंटेंट काय, हे काय, ते काय, ते काय. मग मी बोललो जाऊ दे, मरून दे, मला कोण देतच नाही. तर तुम्हाला माहिती आहे का, असं अचानक मला इंस्टाग्रामवरती मुंबई इंडियन्सला मेसेज आलेला की we would like to send you some freebies. मी बोललो फ्रीबीज म्हणजे काय पाठवणार आहे? ते ऍक्च्युली मला जर्सी पाठवणार होते, पण जर्सीचं काही दुसरं काय आलं आणि मुंबई इंडियन्स ऑलमोस्ट म्हणजे ऑलमोस्ट काय बाहेरच गेली I P एलमधनं. आता तर एलिमिनेटर चाललंय रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचा आणि राजस्थान रॉयल्सचा. तर मी आज शूट करतो, आज तारीख आहे बावीस. आणि मला तुम्हाला एक गोष्ट करायची, बाय the way, हे आहे ते गिफ्ट फ्रॉम मुंबई इंडियन्स. आपण कधी कधी विचार करतो, आपण खूप छोट्या छोट्या गोष्टीसाठी रडतो ना, देवाने डायरेक्ट बघा काय पाठवलं, मुंबई इंडियन्स. तर ही आहे ती लॅपटॉप बॅग, लॅपटॉप बॅगच म्हणू शकतो तुम्ही. आणि त्याच्याबरोबर ॲक्च्युली ह्या वर्षी जर्सीच्या जागेवरती टी शर्ट आले, जर्सी नाही आले, पण ठीक आहे, जो भी मिला है फ्री में मिला है भाई. <laughs> हे मला आणि कृतिकाला पाठवलं. अं, माझं एक्सेल आहे. तर हे असं काहीतरी आहे, class of M I two thousand twenty twenty four, बस एवढंच लिहिलंय. आणि कृतिकाचं पण आहे सेम, ते पण मी तुम्हाला घालून दाखवतो, <laughs> घालून नाही दाखवत वरच्या. तर नेक्स्ट इयर नक्की जर्सी मिळेल. पण thank you so much Mumbai Indians मला हे पाठवल्याबद्दल. अं, आणि ब्लॉगला तर मी सुरुवात तशी केली. I hope तुम्ही सगळ्यांनी वोटिंग केलं असेल. ट्वेंटीएथला जी आपलं इलेक्शन होतं, मी पण केलं, तुम्ही वोट केलं की नाही नक्की असं सांगा मला कमेंटमध्ये. अं, जरा एक मिनटं, जरा जरा एक मिनट, एक मिनटं. वन लव. अगं ये ग बाई, मी घाबा ॲक्च्युली घाबा खूप झाली तिला, दोन दिवसात तिला झोपच नाही. आमच्याकडे एवढं गरम होतंय ना लिटरली, म्हणजे खूप जास्त गरम होतं, म्हणजे एवढं गरम नाही होत होतं लास्ट वर्षी तर बिलकुल पण झालं नाही, पण ह्या वर्षी म्हणजे एक्झॉस्ट झालं.
सगळ्यांकडेच होतंय.
काल तर आम्ही दोन वाजता झोपलो बरोबर रात्री. तर आम्ही प्लॅन केला एसी घ्यायचा, पण कृतिका बोलते नको नको, फक्त थो-, थोडे दिवस राहिले पाऊस पडणार आहे, आणि इथे थंड एकदम डेंजरवाला होतं.
मग त्या एसीचा काहीच उपयोग नाही होणार आहे.
अं, पण बघू, जर अजून थोडे जर नाही पाऊस पडला तर मग घ्यावं लागेल, ऑप्शन नाही माझ्याकडे. आणि आता ती जेवण बनवते, आमची तर जेवणाची वेळ झाली. मग काय जरा हस ना ग बाळ, हस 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 जरा हस, चल चल निघ आता.
चल चल.
मस्ती केली हा. अं, तर आता मी जेवू. मी ब्लॉगला सुरुवात केली, बाकी हा ब्लॉग मी इथे म्हणजे आता किती दिवस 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 ॲड करीन याच्यामध्ये मला माहिती नाही. अं, अजून काय, अं, अजून काय अजून काय अजून काय अजून काय अजून मोस्ट प्रॉबेबली मोस्ट प्रॉबेबली मी आम्ही प्लॅन करतो कुठेतरी बाहेर जायचं. तर तुम्हाला अशी कुठली जागा असेल जी, अं, खूप भारी असेल कपलसाठी, तर नक्की सजेस्ट करा मला. बाय the way, आता मी <laughs> जेवतो, मला भूक लागली आणि आता थोडा लॉंग वीकेंड आहे, कारण मला संडेच ऑफ आहे, संडे ऑफ आहे, तर थोडा लॉंग वीक आहे माझ्यासाठी. आणि ॲक्च्युली सकाळी प्रवास करताना पण खूप, अ, वाट लागते, म्हणजे अतिशय वाट लागते. एवढं गरम होतं की म्हणजे इकडनं आंघोळ करून निघतो ते ऑफिसपर्यंत पोहोचेपर्यंत दुसरी आंघोळ होऊन जाते माझी, आणि मग मी ऑफिसला वॉशरूममध्ये जाऊन परत तिसरी आंघोळ पण करतो. ठीक आहे, चल जास्त पकवलं मी, परत हा ब्लॉग कंटिन्यू करेन. जेवायला बसलोय, तर हे आहे जवळ्याचं, काय बोलतात त्याला, जवळ्याची भाजी, हे जवळा white Plain white rice, आणि कृतिकाने बनवलं आहे जवळ्याचं सार, लाल सार.
जवळा fry.
तर हे असं तुमच्याकडे बनतं का असं नक्कीच सांगा आम्हाला पण.
आणि
आणि आता उन्हाळा चालू आहे तर चपातीने तहान लागते, तर आम्ही रात्रीची थोडी चपाती कधीतरीच खातो. काल खाल्लेली तर आज मी बनवली नाही. आज फक्त भात, सार आणि जवळा खाणार आहे.
चला,
या जेवायला तुम्ही पण.
आर सी बीची मॅच लावतो मी. ॲक्च्युली बंद केली होती कारण की लवकर लवकर विकेट गेले. ती बघतो आणि आपण भेटू लवकरच परत. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज आहे मंडे आणि मी घेतली सुट्टी. त्याचं कारण आहे, सुट्टी घेण्याचं कारण आहे, दाखवू का तुम्हाला मी? पहिले दाखवून देतो मग बोलतो. हे दिसतंय मागे. तर फायनली आम्ही ए सी घेतलाय, लॉईडचा घेतलाय. आणि ॲक्च्युली मी काल होतो बोईसरला आणि अचानक म्हणजे मी ए सी बुक करण्याचं कारण पहिले सांगतो. आता मला माहिती आहे पाऊसचं वातावरण झालं आणि पाऊस मला वाटतं खूप लवकर पडणार आहे. मग आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल, आता पाऊस पडणार मग तू ए सी का घेतला? मला असं डाऊट होतं की जूनपर्यंत पाऊस पडेल, जून एंडपर्यंत पाऊस पडणार नाही, जुलैला स्टार्ट होईल. पण थोडंसं क्लायमेट चेंज होतं आहे. मला माहीत नाही हा री हा जो डिसिजन होता तो करेक्ट आहे की नाही, पण फ्युचरमध्ये पण यूज होईल ए सी मला. आता सध्या तर मी वर्क फ्रॉम होम नाही करत, मी रोज ऑफिसला जातो आणि मी नऊ तास ए सीमध्ये असतो. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा बाहेर येतो तर मला भयंकर गरम होतो. आणि इथे कधी एवढं गरम झालं नाही अंबरनाथला, पण यावर्षी खूप जास्तच गरमी आहे. तर त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, इथे घरामध्ये पण गरमी होते आणि समोर डोंगर आहे ना, तर जेव्हा रात्र होते ना ते पूर्ण उष्णता ना, असं वाटतं की घरामध्ये गरमच वाफ येते. खूप चार पाच दिवसापासून ना प्रयत्न करत होतो झोपायचा, झोप काही येत नाही, एवढा घाम सुटतो ना, म्हणजे लिटरली पाणी म्हणजे असं वाटतं बॉडीचं पाणी संपून जाईल. आम्ही ही ही जी स्लायडिंग विंडो आहे ना ही ओपन करून झोपतो मी, मच्छर नाही आहेत तरी एवढे. आता बघू मी खरं सांगू ना, मला काल मी अर्ध्यामध्येच म्हणजे एन्जॉय करायला गेलो होतो. मला बीचवर जायचं होतं बोईसरला, खूप दिवस झालेत मी बीचवर गेलोच नाही. आणि मला बीचवर मला असं वाटलं थोडं जाऊन तर रिलॅक्स होईल, पण हा तेवढ्यातच आला. मला संडेला सकाळी कॉल आला की सर तुम्हाला ए सी आहे, आणि मी होतो बोईसरला. आता बोललो आता ए सी ठेवणार कुठे, समोरच्यांशी म्हणजे माझा मी बोलतो पण एवढं नाही बोलत. वरती नितीन भाऊ आहेत आपले सिक्स फ्लोअरवर, त्यांच्या घरी ठेवला आणि ते पण <laughs> जाणार होते आज, म्हणजे गावी चाललेले, सात आठ दिवस नसणार ते. मग बोललो त्यांच्याकडे ए सी राहून जाईल. मग मी काल संध्याकाळी सहाच्या ट्रेनने इकडे आलो, म्हणजे मला येते आता नऊ वाजले आणि आता वाट बघतोय मी, कारण की हे कधी टेक्निशियन येतील मला माहिती नाही. आणि मला आता कळलं, मला नव्हतं माहिती की ए सी घेतल्यानंतर टेक्निशियनला एक्स्ट्रा पे करावं लागतं, कारण की फिटिंग चार्जेस असतात काही, तर ते मला माहिती आहे किती होतील, जेवढे होतील मी तुम्हाला सांगेन. आणि मला थोडा रिझनेबल रेटमध्ये पडला हा वन टनचा ए सी. आपलं घर काही एवढं मोठं नाही आहे. आणि मी आता हळूहळू छो थोड्या थोड्या गोष्टी घेतोय, कारण की माझं कन्फर्म नव्हतं इथे राहण्याचं, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपल्याला कल्याणचं पण आपलं कल्याणचं पण घर आहे. तर माझं असं होतं की कल्याणला शिफ्ट व्हायचं, पण आता मी थोडं ठरवलं की मी इथेच राहणार आहे. तर आता मी हळूहळू इकडे जे छोटं छोटं काम आहे ते करणार आहे. ह्याच्यानंतर जे मेन काम आहे ते माझं किचनचं, जे ओपन किचन आहे त्याला मी थोडं मॉड्युलर करून घेईन.
असंच बघू, तुमचा आशीर्वाद असेल तर नक्कीच काही ना काही करत राहीन. आता बाकी बघू आता ए सीवाला कधी येतो. आणि खरंच डिसिजन चुकला नाही ना माझा, नक्कीच सांगा म्हणून. थोडा कन्फ्यूज झालं कालपासून, घेतल्यापासून. घेताना काही वाटलं नाही, पण आल्यानंतर असं थोडंसं वाटायला लागलं की यार चुकीच्या टायमाला तर नाही घेतला ना. ठीक आहे बघू, पाऊस पडला तर पडला, नंतर नंतर पाऊस पावसाळा गेल्यानंतर पण गरमी होणारच आहे तशी पण, तसा उपयोग होईल आपल्याला. आणि काल मी मम्मीला फोन करून व्हिडिओ कॉल करून दाखवला पण ए सी की आई ए सी घेतला. ॲक्च्युली मी मध्ये कल्याणला पण जात होतो आम्ही झोपायला, मी आणि कृतिकडे. आमच्या तिथे कूलर आहे, तिथे ए सी नाही लावला. ॲक्च्युली तिथे पहिले ए सीच लावायचा होता, तेव्हा पप्पा मला ओरडले होते ए सी नाही लावायचं, लाईट बिल भरपूर येतं. मग तेव्हा मी कूलर घेऊन आलेलो क्रोमामधनं, हॅवेल्सचाच होता ना तो पण, म्हणजे हॅवेल्स लॉयड एकच कंपनी. तर मी कूलर म्हणजे ए सी पण लॉयडचाच घेतला. मी ॲक्च्युली ब्ल्यू स्टारचा आणि वोल्टासचा बघत होतो, पण मला असं वाटलं माझ्याकडे ऑलरेडी हा प्रॉडक्ट, यांची सर्व्हिस खूप चांगली आहे लॉयड्सची, म्हणजे हॅवेल्सची. एक फोन केला टेक्निशियन लगेच सेम डेला असतात आणि प्रॉपर करतात सर्व्हिसिंग वगैरे. म्हणजे जेवढे पण प्रॉडक्ट मी आतापर्यंत घेतलेत. आता पुढचं बघू, जसा vlog I don't know continue करेन मी, जेव्हा ते सेटअपला येतील तेव्हा सेटअप करून टाकते. आता मी सम माझा असं प्लॅन आहे, वरती तुम्हाला दिसतं ना तिथे तो पॉईंट आहे. आता मी उठत नाही, मला खरंच कंटाळा आलाय. आणि मी ॲक्च्युली ना कोकणातले व्हिडिओ बघतोय, कोकण संस्कृती त्यांचा व्हिडिओ बघतोय. कोकणात पाऊस पडायला सुरू झाली यार, भेंडी इथे कधी पडेल काय माहिती. मध्ये एकदा पडून गेलेला, पण त्याच्यानंतर जास्त जास्तच गरम झाला. आणि आज मी एकटाच आहे, कृतिका नाही आहे माझ्याबरोबर. तर मी हे फिटिंग करीन आणि फिटिंग केल्यानंतर मग मी कल्याणला जाईन, कारण की मग माझ्या जेवणाचे वांदे होऊन जातात, मला बाहेरचं जेवायला जाम कंटाळा आला. तर मी जाईन घरी <laughs> कल्याणला, मम्मीच्या हातचं जेवण. कृतिका येईल परवापर्यंत, कारण की ताईचा हा लास्ट वीक आहे, ताई मग जाणार, मग ताई डायरेक्ट डिसेंबरला येणार. मग तिला बोललो तू राहा, आराम कर. ती कशी माहिती का, तिचं माझं तिला माझं जेवणाचं टेन्शन असतं. अरे मग तू जेवशील कसा, मग तू काय करशील, मग तू जेवत नाही, मग तू कल्याणला जात नाही. मग तिच्या डोक्यात बॅक ऑफ the head तेच असतं. मी बोललो नाही नाही मी जाईन कल्याणला. मी वाट बघतोय कधी येतात हे, लवकर आले लवकर सेटअप केल्यानंतर मला जाता येईल. ठीक आहे, मी ब्लॉगला नंतर कंटिन्यू करेन. इथपर्यंत जर बघितलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमचा वीकेंड कसा गेला तो मला कळवा नक्की. तर फायनली आपण ए सी लावलाय. मागे बघू शकता, मी ॲक्च्युली आता ऑफ केला आहे कारण की खूप जास्तच थंड होतं. आणि बाय the way मला हे माहिती नव्हतं, याचा मी कॉस्ट तुम्हाला सांगतो. हा मला पडला ट्वेंटी सेवन थाउजंड ना, वन टनचा आहे. पण इन्स्टॉलेशन चार्जेस आणि एक्स्ट्रा जे वायरिंग आणि जे जे लागतं ना म्हणजे स्टँड्स अँड ऑल, त्याचे पाच हजार रुपये झाले ऑलमोस्ट. तर म्हणजे टोटल कॉस्ट पकडू शकता बत्तीस हजार रुपये. ठीक आहे, वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, उपयोगाला तर होणार आहे आपल्या. तर बाकी आता काय, आता मी एकटाच आहे तर मी जाणार तो कल्याणला, पण ॲक्च्युली इन्स्टॉलेशनला तीन तास लागले. मला वाटलं नव्हतं एवढा वेळ लागेल. आणि मग मी झोमॅटोवर जेवण मागवलं तर जेवेन आणि मग उद्या सकाळी ऑफिसला जायचं आहे मला, इकडनंच जायचं आहे. आणि मग भेटू आपण लवकर पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग एवढाच. आता या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं, मला मुंबई इंडियन करा ती लॅपटॉप बॅग आली होती आणि छोटासा टी शर्ट आला होता आणि आपण ए सी घेतला. तर thank you so much, असंच सपोर्ट करा आणि लवकर भेटू परत. ठीक आहे, चला ठीक.